सर्वांना नमस्कार. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक रा वर्षामध्ये आपणाला राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवायचा आहे. त्याबाबतचा जी आर आपल्याला प्राप्त झालेला आहे. तो नक्की जी आर काय आहे, तसेच महावाचन उत्सव आपण कशाप्रकारे साजरा करायचा आहे, कशाप्रकारे हा उपक्रम राबवायचा आहे, त्याचे उद्दिष्ट काय असणार आहे, त्याचे स्वरूप काय असणार आहे, त्यामध्ये कोणाचा सहभाग असणार आहे, तसेच सहभागी विद्यार्थ्यांसाठी कोणत्या प्रकारचं बक्षीस असणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबविण्याबाबत पहा, दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. याच्या प्रस्तावनेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचारांची क्षितिजे विस्तारित होतात आणि व्यक्तीमध्ये सर्जनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या आदी दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारतात आणि व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होते. वाचन केल्याने तणाव कमी होतो आणि मेंदूला आराम मिळतो. तसेच वाचनामुळे व्यक्तीला आत्मविश्वास आणि आत्मसाक्षात्कार होतो. म्हणून वाचन ही एक आवश्यक आणि उपयुक्त क्रिया आहे. व्यक्तीच्या विकासासाठी आणि समाजाच्या व राष्ट्राच्या उन्नतीसाठी वाचन संस्कृती समाजात रुजविणे आवश्यक आहे. यात जर आपल्याला वाचन संस्कृती रुजवायची असेल, वाचन संस्कृती वाढवायची असेल तर शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वाचन हे अत्यंत आवश्यक आहे. वाचनामुळे त्यांच्या अभ्यासाची गतीत वाढ होते आणि वाचनाच्या सवयीमुळे विद्यार्थ्याच्या बौद्धिक विकासात भर पडते. तसेच वाचनामुळे त्यांच्या आवडत्या क्षेत्रात प्रगती करण्याची संधी मिळते. तर थोडक्यात प्रस्तावनेमध्ये आपल्याला वाचनाचं महत्त्व काय आहे विद्यार्थ्याच्या दृष्टीने तर या ठिकाणी आपल्याला व्यक्त केलेलं दिसून येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्रातील वाचन चळवळ हा उपक्रम राबवण्याचा निर्णय यापूर्वी बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आला होता आणि त्यानुसार आपण जवळपास सहासष्ट हजार शाळांमधील बा बावन्न लाख विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता आणि सदर उपक्रम हा रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यात आला होता. चोवीस पंचवीस या वर्षात स्टार्स या केंद्र पुरस्कार योजनेअंतर्गत आपल्याला हा उपक्रम राबवायचा आहे. या वर्षी अत्यंत यशस्वी ठरलेला हा उपक्रम आपल्याला सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस उपक्रम राबवायचा आहे आणि त्याबाबतचा एक शासन निर्णय काय आता आपण शासन निर्णय वाचूया. पहा, राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यात येणार आहे आणि या उपक्रमासाठी ज्येष्ठ अभिनेते श्री अमिताभ बच्चन हे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. आता पहा, उपक्रमाची व्याप्ती कशा प्रकारची आहे आपण थोडक्यात पाहूया की उपक्रमाची व्याप्ती राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये इयत्ता तिसरी ते बारावी इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदविणे अपेक्षित आहे. यासाठी इयत्ता तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी व नववी ते बारावी असे तीन इयत्तांना हे वर्गवारी निश्चित करण्यात आले आहे. थोडक्यात तिसरीपासून बारावीचे विद्यार्थी यामध्ये सहभागी होणार आहेत. याचे तीन गट केलेले आहेत. एक तर तिसरी ते पाचवीचा गट असणार आहे, दुसरा आहे सहावी ते आठवीचा आणि तिसरा आहे नववी ते बारावीचा. तर आता या उपक्रमाचे उद्दिष्टे काय आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. पहा, एक, वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे. त्यानंतर दोन, विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण करणे. तीन, मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृतीचे विद्यार्थ्याचे नाळ जोडणे. चार, दवी चार दर्जेदार साहित्याचा व लेखक कवींचा विद्यार्थ्यांना परिचय करून देणे. पाच पाच विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना देणे. आणि सहा, विद्यार्थ्याच्या सर्जनशीलतेला भाषा व संवाद कौशल्यास विकासास चालना देणे. हे सर्व उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपणाला वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमाने कृती घ्यायच्या आहेत. आता उपक्रमाचा कालावधी कसा आहे ते पाहूया आपण. पहा, दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांनी राबवायचा आहे. म्हणजे याचा कालावधी असणारा बावीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान. आता उपक्रमाचे स्वरूप कसे आहे पाहूया. पहा, उपक्रमाचे स्वरूप. एक, या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई आणि सुयोग असे वेब पोर्टल विकसित करावे आणि त्याचा तपशील राज्यातील सर्व शाळांना उपक्रमाच्या नोंदणीकरता प्राप्त होईल याची दक्षता घ्यावी आहे. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी त्यांच्या आवडीनुसार व इच्छेनुसार अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मराठी साहित्य विश्वातील नावाजलेल्या साहित्यिकांचे विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे इत्यादी साहित्याची निवड करून वाचन करणार आहेत. तर या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार वाचन करायचं आहे आणि वाचन करण्यासाठी त्यांना मराठी साहित्यिकांचं साहित्य असेल, कथा असतील, कादंबऱ्या असतील किंवा आत्मचरित्रे असतील ते ते वाचणार आहेत. तिसरं आहे, सर्व सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकावर विचार करतील व तो विचार लिखित स्वरूपात महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या पोर्टलवर अपलोड करतील. यासाठी एकशे पन्नास ते दोनशे शब्दाची मर्यादा असेल. म्हणजे त्यांना जे काही समजलेलं आहे ते त्यांच्या शब्दामध्ये एकशे पन्नास ते दोनशे शब्दामध्ये त्यांना लिहायचं आहे आणि जे काही पोर्टल्स ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर चौथा आहे, सदर उपक्रमातील सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकाचा सारांश देणारा एखादा एका मिनिटाचा व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या पोर्टलवर अपलोड करतील. एवढंच नाही तर जसं शब्दामध्ये त्यांना एक दीडशे ते दोनशेमध्ये लिहायचं आहे तर एक मिनिटाचा व्हिडिओ किंवा ऑडिओ देखील ते या वाचनासंदर्भात पोर्टलवर अपलोड करू शकतात. त्यानंतर पुढे आहे पहा पाच, वाचनीय पुस्तकाचे ग्रंथालय प्रदर्शन, पुस्तक मेळावे भरवण्याची जबाबदारी तालुका स्तरावर व जिल्हा स्तरावर अनुक्रमे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक यांची असेल. यासाठी त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील शासकीय खाजगी ग्रंथालयाची मदत घ्यायची आहे. कार्यक्षेत्रातील अधिकाधिक विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनास भेट द्यावी यासाठी वर नमूद अधिकाऱ्यांनी सर्वतोपरी प्रयत्न करायचे आहेत. तर या वाचनाच्या वाचन उत्सव अभियानामध्ये आपल्याला ग्रंथालय पुस्तक प्रदर्शन किंवा पुस्तक मेळावा देखील भरवायचे आहेत. त्यानंतर पहा सर्वात महत्त्वाचं आहे आता पारितोषिक आणि परीक्षण कसं आहे पहा या उपक्रमाचं. तर त्यासाठी पहा जिल्हा शैक्षणिक विभाग व राज्य स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकावरील विद्यार्थ्यास पारितोषिके असणार. म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा जे कोणी विद्यार्थी येतील त्यांच्यासाठी बक्षीस असणार आहे. आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे कार्यक्षेत्र आहे त्यांचा स्वतंत्र दर्जा आहे, त्या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांना अशा प्रकारचेच बक्षीस मिळणार आहे. त्यासाठी पहा वाचन केलेल्या पुस्तकाबाबत लिखित, ऑडिओ, व्हिडिओ, क्लिप स्वरूपात मांडलेल्या विचाराच्या आधारे त्यांचं मूल्यांकन होणार आहे. आणि प्रत्येक स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकावरील विद्यार्थ्याची निवड तीन वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे करायची. आपण जे आता वर्गवारी पाहिले तिसरी ते बारावीच्या दरम्यान तिसरी ते पाचवीचा एक गट होता, त्यानंतर सहावी ते आठवीचा आणि नववी ते बारावीचा, त्या तिन्ही गटावर आपल्याला पहिला, दुसरा, तिसरा बक्षीस मिळणार आहे. आणि पारितोषिकाचे स्वरूप वगैरे काय असणार त्याबाबतचा नंतर निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच सर्व सर्वात महत्त्वाचं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अन्य एका स्वतंत्र शासन निर्णयाद्वारे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान लवकरच सुरू होणार आहे. आणि त्या अभियानामध्ये ज्या शाळा भाग घेतील त्या शाळेतील विद्यार्थ्यांनी महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमात सहभाग घेणं आवश्यक आहे. आणि त्यांच्या सहभागाचे जे काही मूल्यांकन होणार आहे त्याच्यावर त्या शाळेला गुण देखील तिथे मिळणार आहेत. म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान देखील सुरू होणार आहे. आणि त्या अभियानामध्ये शाळांनी महावाचन उत्सवामध्ये कशा प्रकारे भाग घेतला आहे हे देखील जाणून घेतलं जाणार आहे. त्याच्यावर त्यांचं मूल्यांकन किंवा या कार्यक्रमात या उपक्रमाचे राज्यस्तरीय पारितोष पारितोषिक वितरण करण्याचं प्रस्तावित आहे. म्हणजे येणारा जो पाच सप्टेंबर शिक्षक दिन आहे त्या दिवशी या उपक्रमामध्ये जे कोणी विद्यार्थी विजयी होणार आहेत किंवा ज्यांचे नंबर येणार आहेत त्यांना पारितोषिक वितरण क करण्यात येणार आहे. आणि खाली आहे की या उपक्रमासाठी साधारणपणे किती खर्च येणार आहे त्याबाबत खर्चाची तरतूद दिलेली आहे. निर्णय शासन निर्णय जो आहे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवायचा आहे. आणि त्याचा कालावधी आपण सर्वांच्या लक्षात आला असेल तर तो कालावधी आहे बावीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालदरम्यान आपल्याला महावाचन उत्सव दोन हजार चोवीस आपल्याला शाळांमध्ये राबवायचा आहे. मला आशा आहे तुम्हाला नक्की हा उपक्रम कशा प्रकारे राबवायचा आहे, त्याचं स्वरूप काय आहे, त्याचं व्याप्ती काय आहे, तसे उपक्रमाचे उद्दिष्टे कोणते असणार आहेत, उपक्रमामध्ये कोणत्या घटकांचा सहभाग असणार आहे, कोणत्या इयत्तांचे विद्यार्थी सहभाग असणार आहे आणि त्यांना कशा प्रकारचं बक्षीस मिळणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.